घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar builders and developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, सहा मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. One B H K, two B H K flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील बारा गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, चोवीस तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग मॉड्युलर स्विच. संपर्क चौऱ्याण्णव वीस त्र्याहत्तर चौऱ्याण्णव अठरा आणि शहाऐंशी शून्य पाच चौऱ्याहत्तर दहा तीस.
आणि माननीय श्री प्रणीत दत्तात्रय शेट्ये, युवा उद्योजक, कासार्डे यांचे आपण दीप केंद्र शाळा कासार्डे नंबर एक, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग या आमच्या शाळेच्या मल्टीपर्पज छत्रपती संभाजी महाराज सभागृहाचे काम हाती घेऊन ते यशस्वीरित्या पूर्ण केले. याबद्दल हे सन्मानपत्र आपणास हृदयपूर्वक प्रदान करताना आम्हाला विशेष आनंद आणि अभिमान वाटत आहे. या उत्कर्ष प्रवासात आपल्या वडिलांच्या कर्तृत्वाचे तेजस्वी दीप तेवत ठेवण्याचे काम सदैव आपल्या हातून घडत आहे. म्हणतात ना, बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले, या उक्तीप्रमाणे आपण आपल्या वडिलांच्या संस्कारातून समाजासमोर एक वेगळा आदर्श ठेवला आहे. आपले शैक्षणिक कार्य आपल्या गावातून दानशूर बांधवांना नेहमीच आदर्शवत आणि प्रेरणादायी ठरेल. विद्यार्थ्यांसाठी, समाजासाठी आपल्या भरीव योगदानाचा जो लाभ झाला आहे, तशाच प्रकारे पुढील पिढीसाठी आपल्या कर्तृत्वाचा दीपस्तंभ सर्वांना मार्गदर्शक ठरावा, याच आपणास कासार्डे केंद्रातर्फे सदिच्छारूपी शुभेच्छा. केंद्र प्रमुख, शाळा व्यवस्थापन समिती, पालक व शिक्षक वृंद, केंद्र शाळा कासार्डे नंबर एक, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल news चॅनेल. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.